2022च्या जून महिन्यात झालेली vidhanparishad निवडणूक. ताकद कमी असतानाही भाजपनं अधिकचा उमेदवार उतरवलेला. मतांचं गणित ठरलं. कागदावर महाविकास आघाडी तर भक्कम दिसते. मग भाजपचा उमेदवार निवडून येणार कसा? प्रत्येकालाच पडलेला प्रश्न. फडणवीस विधिमंडळात ठाण मांडून बसलेले, त्यांची आकडेमोड सुरूच होती. प्रत्येक मिनिटाला बदलणारं पारडं. दोन्ही बाजूंचे समसमान उमेदवार जिंकले. धाकधूक वाढत गेली. भाजपचे अधिकचे उमेदवार प्रसाद लाड निवडून आल्याची घोषणा झाली. हमखास निवडून येणाऱ्या काँग्रेस उमेदवारामध्ये शेवटच्या आमदारासाठीची लढत झाली. काँग्रेसचा उमेदवार काँग्रेसच्या उमेदवाराविरोधात जिंकला आणि महाविकास आघाडी सरकारचं जहाज 4 दिवसात बुडालं. 2 वर्षांनी त्या प्रसंगाची आठवण आज ताजी झाली. निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी द्विवार्षिक निवडणूक जाहीर केली आहे. महाराष्ट्र विधानसभा सदस्याद्वारे निवडून दिल्या जाणाऱ्या विधान परिषदेच्या 11 सदस्यांचा कार्यकाळ 27 जुलै 2024 रोजी संपणार आहे. या रिक्त होणाऱ्या जागांकरता द्विवार्षिक निवडणूक होत असून यासाठी शुक्रवार 12 जुलै 2024 रोजी मतदान होणार आहे. vidhanparishad सदस्या डॉक्टर मनीषा कायंदे, विठ्ठल गिरकर, अब्दुल खान, लतीफ खान दुर्रानी, निलय मधुकर नाईक, ॲडव्होकेट अनिल परब, रमेश पाटील, रामराव बालाजीराव पाटील, डॉक्टर वजाहत मिर्झा अथर मिर्झा, डॉक्टर प्रज्ञा राजीव सातव, महादेव जानकर आणि जयंत प्रभाकर पाटील हे 27 जुलै 2024 रोजी विधान परिषदेतून निवृत्त होत आहेत. 2 वर्षात महाराष्ट्र विधिमंडळाचा पट पूर्ण बदलला आहे. 100 आमदार असलेली महाविकास आघाडी 100च्या आत आली आहे. मतांचा कोटा लक्षात घेता महाविकास आघाडीच्या 4 आणि महायुतीच्या 7 जागा सहज निवडून येतील अशी शक्यता आहे. पण मतांची फाटाफूट होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे कोण कुणाकडून रिंगणात उतरणार आणि मतांची जुळणी कुठून करणार याची चर्चा यवना राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. 2022 साली मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडं 15 आमदारांचे आणि शरद पवार यांच्याकडे 15 आमदारांचं पाठबळ आहे. दोघांना मिळून एक आमदार निवडून येऊ शकतो. मात्र शरद पवार हे कोणताही करिश्मा दाखवू शकतात. उद्धव यांचे निकटवर्ती अनिल परब मुंबई पदवीधरच्या रिंगणात उतरले आहेत. कित्येक वर्ष विधान परिषदेत असलेले शेकापचे जयंत पाटील यांना नवी समीकरणं मांडावी लागणार आहेत. या vidhanparishad निवडणुकीत खरा खिलाडी कोण असणार याची आकडेमोड सुरू झाली आहे.